नमस्कार मैत्रिणींनो, Homemaker Rani या चॅनलवर मी राणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत तुम्हाला उपयोगाच्या ठरतील अशा काही छान टिप्स शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ थोडाही उपयोगाचा वाटला तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आजची आपली पहिली टिप्स आहे पोळपाट लाटण्यासाठी. पोळपाट लाटणं आपण रोजचाच वापर करत असतो, त्यावर पिठाचे आणि तेलाचे खूप असे तेलाचे डाग तयार होतात. लाकडाचा असल्यामुळे आपण ते धुवून देखील टाकत असतो, पण धुतल्यामुळे त्यावर एक बुरशी येण्याची शक्यता असते. शिवाय पोळपाट लाटणं लवकर खराब होण्याची देखील शक्यता असते. ते खराब होऊ नये आणि बुरशी लागू नये म्हणून काय करायचं आहे तर थोडासा लिंबू घ्यायचा आहे आणि पोळपाट लाटणं धुवून झाल्यानंतर ते वाळल्यानंतर त्यावर थोडासा लिंबाचा रस अशा पद्धतीने लावून घ्यायचा आहे. यामुळे लाकडाचं जे पोळपाट लाटणं असेल तर त्याला बुरशी लागत नाही किंवा धुवून झाल्यानंतर त्याला असा फुगीरपणा येत नाही. यामुळे पोळपाट लाटणं जास्त दिवस टिकेल. लिंबू लावून झाल्यानंतर 10 मिनिटं ते तसंच ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर धुवून टाकायचं आहे आणि सुकून झाल्यानंतर त्याचा आपण पुन्हा वापर करायचा आहे. त्यानंतरची पुढची टिप्स बघूया. तर ही टिप्स आहे डाळींसाठी. कोणत्याही डाळी जेव्हा आपण वर्षभर घरामध्ये साठवून ठेवतो तर बऱ्याचदा त्या डाळींना किंवा धान्याला अळी किंवा कीड लागण्याची शक्यता असते. पण धान्य वर्षभर टिकून राहावं किंवा डाळींना कीड लागू नये म्हणून एक घरगुती उपाय करायचा आहे. घरातले फक्त आपल्या किचनमधली एकच गोष्ट आपल्याला वापरायची आहे ज्याने डाळींना कीड लागत नाही. तर इथे एक छोटा चमचाभर मी हळद घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि थोडीशी हळद आपल्याला डाळीमध्ये अशी टाकून द्यायची आहे. 1 ते 2 चमचा हळद जर आपण या डाळीमध्ये टाकलं आणि त्यानंतर डब्याचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि पूर्ण डबा जो आहे तो असा हलवून घ्यायचा आहे, म्हणजे डाळीमध्ये हळद व्यवस्थित मिक्स होईल, सर्व डाळीला हळद व्यवस्थित लागेल. हळदीमुळे कोणतीही कीड डाळींना लागत नाही किंवा अळी लागत नाही. वर्षभर या डाळी तुम्ही अशा घरामध्ये साठवून ठेवू शकता. पुढची टीप आहे कुकरच्या झाकणाची जी रिंग असते ती बऱ्याचदा सैल होते, झाकणाला व्यवस्थित बसत नाही. अशा वेळी काय करायचे आहे, कुकरची रिंग काढून घ्यायची आहे आणि ही कुकरची रिंग तासभर फ्रीझरमध्ये आपल्याला ठेवून द्यायची आहे. एक तासभर जर फ्रीझरमध्ये ही रिंग ठेवली तर ती झाकणाला व्यवस्थित घट्ट बसते, सैल झालेली रिंग झाकणाला घट्ट बसते आणि कुकरच्या शिट्ट्या देखील व्यवस्थित होतात. त्यानंतरची पुढची टिप्स बघूया. आपण दुधाचे जर घरामध्ये असे पॅकेट वापरत असू, पिशवीतलं दूध काढून झाल्यानंतर ही पिशवी रिकामी झाल्यानंतर आपण ते फेकून देत असतो, पण ह्या पिशवीचा घरामध्ये खूप छान वापर आपल्याला करता येईल. तर तो वापर कसा करायचा आहे आपण ते बघूया. त्यासाठी मी ते कैची घेतलेली आहे आणि दुधाची पिशवी आपल्याला कट करून घ्यायची आहे.
पिशवीचे चारही कोपरे मी कट करून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने चारही कोपरे कट करून झाल्यानंतर असे पिशवीचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता हा जो एक भाग आहे त्याचा आपल्याला गोल असा आकार कापून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हे पिशवीचे गोल आकार मी करून घेतलेला आहे आणि त्यानंतर कैचीच्याच मदतीने या पिशवीला असे आपल्याला छोटे छोटे होल करून घ्यायचे आहेत. अगदी सहज होतात हे होल. पूर्ण जाळीदार अशी आपल्याला ही पिशवी करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता. आता याचा वापर आपण कुठे करायचा आहे तर ते बघूया. बऱ्याचदा भांडी घासून झाल्यानंतर सिंकमध्ये जो काही बारीक कचरा उरलेला असतो तो पाईपामध्ये अडकण्याची शक्यता असते आणि त्यामुळे आपला सिंक जो आहे तो ब्लॉक देखील होतो. पण ते होऊ नये म्हणूनच आपण ह्या पिशवीचा वापर इथे करून घ्यायचा आहे. आपण जी पिशवी तयार करून घेतलेली आहे ती घ्यायची आहे आणि त्या पाईपाच्या तिथेही लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर जी जाळी आहे ती ठेवून द्यायची आहे. पिशवीला आपण छोटे छोटे होल करून घेतले होते, त्यामुळे भांडी घासून झाल्यानंतर छोटा बारीक जो कचरा असतो तो पूर्ण पिशवीमध्ये अडकून राहतं आणि पाणी खाली निघून जातं. तुम्ही इथे बघू शकता लिंबूच्या वगैरे ज्या बिया होत्या, छोटा छोटा जो कचरा होता तो पूर्ण पिशवीतच राहिलेला आहे. आता ही दुधाची पिशवीतला कचरा आपण डस्टबिनमध्ये फेकून पुन्हा ही पिशवीचा वापर करून घेऊ शकतो. तर दुधाची पिशवी फेकून देण्यापूर्वी तिचा जर आपण असा वापर करून घेतला तर ही पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ थोडाही उपयोगाचा वाटला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करून घ्या.